नमस्कार. लोकशाहीमध्ये नेहमी स्थानिकतेला प्राधान्य दिलेलं आहे. राज्यघटना व्यवस्थित वाचा, प्रत्येकाने वाचायचा अभ्यास केला पाहिजे. राज्यघटना नेहमी सांगते की आपलं भारत देश हे एक संघराज्य आहे. सर्व राज्यांचं मिळून तयार झालेलं एकत्रित असं एक देश आहे. म्हणजे तुम्ही जर तुमचा पासपोर्ट उघडून बघाल तर त्यावर लिहिलेलं आहे रिपब्लिक ऑफ इंडिया, भारतीय गणराज्य, भारतीय संघराज्य. विविध राज्यांचा, विविध भाषांचा, विविध परंपरांचा त्या त्या ठिकाणी सन्मान करून सगळ्यांनी एकत्रितपणे एक देश म्हणून जगण्याची ही आपली व्याख्या आहे. एका राज्यातल्या लोकांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन अतिक्रमण करायचं, आपलं राज्य मागास ठेवायचं आणि दुसऱ्या राज्यातल्या सुखसुविधा लुबाडायची, हे लोकशाही असू शकत नाही. मग ते अमेरिकेमध्ये झालेला विकास रेड इंडियन्सच्या जीवावरती किंवा त्यांना मारून केलेला विकास हा मग काय वाईट आहे? ही लोकशाही असू शकत नाही. स्थानिक जी जुनी लोकं आहेत, मूळ लोकं आहेत, भूमिपुत्र आहेत, तिथले जमीनधारक आहेत, त्यांचं सुख तुम्ही जपलं पाहिजे, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्यांच्या सुविधामध्ये तुम्ही त्या ओरबाडून आपला वाटा कमवायचा आणि त्यांना उपाशी तहानलेलं ठेवायचं, ही लोकशाही असू शकत नाही. तुमची राज्य मागासलेली आहेत हे महाराष्ट्राचं पाप नाही, हे तुमचं पाप आहे. तुमच्या राज्यामध्ये खूप जास्त बाहुबली आहेत, दादागिरी आहे, दरोडेखोरी आहे, तुमचे नेते भ्रष्टाचारी आहेत, तुमचे नेते तुमच्यापर्यंत शासनाची कुठली योजना पोहोचवत नाहीत, तुमचं शोषण करतायत, तुम्हाला पिळून काढतायत, तुम्हाला तिथे रोजगार उत्पन्न करून देत नाही, हे तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं पाप आहे. मग त्या पापाचा भुर्दंड आम्हाला का पटतंय की नाही तुम्हाला?
आता वेळ आली आहे विकासाची शाई लावण्याची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला,
चला बदलूया राजकारण, घडवूया महाराष्ट्र.
पोचती त्याला.